जय महाराष्ट्र. मुंबई ही देशाची राजधानी आहे, तशीच सांस्कृतिक राजधानी आहे. मुंबईसह राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि या निवडणुका ज्या आहेत आता याच्यामध्ये अनेक पक्ष या ठिकाणी या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. वाघाचं कातडं पांघरून काही लांडगे सुद्धा ह्याच्यामध्ये टोळ्या टोळ्यानं या निवडणुकामध्ये उतरलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे अशी परिस्थिती यावेळेस उद्भवलेली आहे. विचारधारा नसलेली माणसं, जी काही राजकीय पक्ष आहेत, ते केवळ आमिष, बळी, प्रलोभन देऊन या निवडणुका घेऊ इच्छित आहेत. 66 66 नगरसेवक बिनविरोध निवडून आणण्याचं जे पाप आहे ते त्यांनी या ठिकाणी करून लोकशाहीवरती अक्षरशः घाला घालण्याचं काम आज राज्यात सुरू आहे. आणि हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र लक्षात घ्या. या महाराष्ट्रामध्ये या कुप्रवृत्ती ज्या बाहेर चाललेल्या आहेत त्या होणार नाहीत यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सक्षम आहे, सजग आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज महाराष्ट्रामध्ये जे काही आमच्यासारखी लोक आहेत शिवसेनाच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी, या भागातली जी काही आमचे नातेवाईक लोक, मित्र, परिवार, आप्तेष्ट जे काही ओळखीचे लोक असतील त्यांना सगळ्यांना मी या निमित्तानं आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मुंबईतल्या आणि जिथं जिथं महानगरपालिका निवडणुका असतील त्या सगळ्यांना सांगा की यावेळेस उद्धव साहेबांना आपण प्रचंड मतानं जे काही प्रचंड प्रमाणामध्ये साथ द्या आणि महाराष्ट्रामध्ये चाललेलं लोकशाहीचं हे जे जो काही लोक पतन आहे त्याला थांबवावं आणि उद्धव साहेबांच्या हातामध्ये पुन्हा मुंबईची सत्ता देण्याबद्दलचं माझी या निमित्तानं आवाहन आहे सगळ्यांना.